पुण्याच्या बुधवार पेठेत एका फिरस्त्या महिलेचा दोन तरुणांनी मारहाण करून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली. तिला मोबाईल चोरल्याच्या संशयावरून बेदम मारहाण केली. तिच्या डोक्यात लाकडी बांबू मारल्याने या घटनेत ती गंभीर जखमी होऊन मृत्यू पावली. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली. वर्षा थोरात वय चौतीस, राहणार फिरस्ती असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी फरासखाना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी अब्दुल सय्यद आणि गौरव चौगुले यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वर्षा या फिरस्त्या होत्या. त्यांना दारूचे व्यसन होते. दरम्यान अब्दुल सय्यद याचा अंडाभुर्जीचा गाडा आहे. दरम्यान त्याचा पंधरा दिवसांपूर्वी मोबाईल चोरीला गेला होता. हा मोबाईल वर्षा हिने चोरल्याचा संशय त्याला होता. संशयावरून अब्दुल आणि गौरव यांनी वर्षा हिला मोबाईलबाबत विचारणा केली. त्यावरून त्यांच्यात वादावादी झाली. तेव्हा त्यांनी वर्षा हिच्या डोक्यात काठीने मारहाण केली. काठीचा घाव डोक्यात बसल्याने वर्षा जागीच खाली कोसळली. ती बेशुद्ध पडली. वर्षा हिला रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला. फरासखाना पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच धाव घेतली. तसेच अब्दुल आणि गौरव यांना ताब्यात घेतले. दरम्यान या घटनेचे सीसीटीव्ही समोर आले आहेत. त्यात मारहाणीचा प्रकार कैद झाला आहे. सदरची कामगिरी आणि पोलीस निरीक्षक दादासाहेब चुडाप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश जगताप, राजेंद्र मगर, पोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस निरीक्षक प्रतीक्षा शेंडगे, पोलीस निरीक्षक Mokashi, head constable More, police constable Sonawane आणि तपास पथक यांनी काम पाहिले. पुढील तपास पोलीस करीत आहेत.